सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग नऊशे सव्वीस. येथोनिया ठाव अवघे लक्षयाचे भाव. येथोनिया ठाव अवघे लक्षयाचे भाव. उंच देवाचे चरण तेथे झाले अधिष्ठान. उंच देवाचे चरण तेथे झाले अधिष्ठान. आघाता वेगळा असे ठाव हा निराळा. आघाता वेगळा असे ठाव हा निराळा. तुका म्हणे स्थळ धरुणी राहिलो अचळ. तुका म्हणे स्थळ धरुणी राहिलो अचळ. येथोनिया ठाव अवघे लक्षयाचे भाव. इथोनिया ठाव अवघे लक्षयाचे भाव. उंच देवाचे चरण तेथे झाले अधिष्ठान. अर्थ महाराज म्हणतात, आता यापुढे सृष्टीला मूळ असणारे जे भाव ते साक्षीत्वाने पाहायचे आणि सर्वांची उत्पत्ती देवापासूनच झाली आहे असे समजावे. देवाचे चरण फार श्रेष्ठ आहेत आणि सर्व देवाचे अधिष्ठान तेथेच आहे हे लक्षात घ्यायचे. ते ठिकाण तिन्ही प्रकारच्या तापापासून मुक्त आहे. मी हे अढळ स्थान चित्तात दृढ धरून राहिलो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग नऊशे सत्तावीस. भरला दिसे हाट अवघे वाढली खटपट. भरला दिसे हाट अवघे वाढली खटपट. संचिताची वाट वाटा होऊनी फाकती. संचिताची वाट वाटा होऊनी फाकती. भोगायसे ठाया ठाव कर्मा त्रिविधाचे भाव. भोगायसे ठाया ठाव कर्मा त्रिविधाचे भाव. दृष्टा येथे देव विरहित संकल्पा. दृष्टा येथे देव विरहित संकल्पा. दिला पाडूनिया धडा पाप पुण्याचा निवाडा. दिला पाडूनिया धडा पाप पुण्याचा निवाडा. आचरती गोडा आचरणे आपुलाल्या.
आचरती गोडा आचरणे आपुलल्या. तुका म्हणे पराधीने झाली ओढलिया ऋणे. तुका म्हणे पराधीने झाली ओढलिया ऋणे. तुटती बंधने जरी देवा आळविती. तुटती बंधने जरी देवा आळविती. भरला दिशी हाट अवघी वाढली खटपट. संचिताची वाट वाटा होऊनी फाकते. अर्थ तुकाराम महाराज सामान्य जीवांबद्दल या अभंगात असे म्हणतात की ह्या संसाराचा बाजार जीवांनीच भरलेला आहे. त्यात क्रियामान कर्माची सर्व खटपट चाललेली आहे. ज्याचे जसे संचित असेल त्याप्रमाणे जीव त्या त्या गतीला जातात. जसे ज्याचे पूर्वकृत संचित व प्रारब्ध असेल तसे त्याला भोगस्थान मिळते. आणि या सर्वांचा साक्षी देव विकल्परहित आहे. देवाने पाप व पुण्ययुक्त कर्माचा ओघ लावून दिला आहे आणि जीव आपापल्या गोडीप्रमाणे कर्म करतात. प्रारब्ध कर्माच्या बोजाखाली सर्व जीव पराधीन झाले आहे. पण जीव जर ते देवाला शरण जातील आणि त्याची करुणा भागतील तर ते सर्व कर्म बंधनापासून मुक्त होतील. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.